Thane anti narcotic सेलच्या पथकानं मोठी कारवाई करत 25,88,000 रुपये किमतीचे MD powder जप्त केले. मीरा रोड इथून ठाण्यात ड्रग्ज विक्रीसाठी आलेल्या दोन पेडलरांना मानपाडा परिसरात अटक करण्यात आली आहे. ठाणे अँटी नार्कोटिक सेलचे अधिकारी अमोल देसाई यांना माहिती मिळाली होती की मीरा रोडवरून 150 ग्रॅमहून अधिक MD powder घेऊन दोन आरोपी मानपाडा येथे येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचला आणि या दोघांनाही ताब्यात घेतले. झडती दरम्यान 152.50 ग्रॅम MD powder हस्तगत करण्यात आली आहे. मोईन मोहम्मद आरिफ निर्वाण आणि मोहम्मद मुजमिल लियाकत अली नागोरी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं असून हे दोघेही मीरा रोड परिसरातील रहिवासी आहेत. टू व्हीलरवरून ड्रग्ज डिलिव्हरी करून ते पसार होत असताना दोघांनाही पकडण्यात आले.
अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा ठाणे, माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवत असताना दिनांक 25/1/2025 रोजी पोलीस हवालदार अमोल देसाई यांना माहिती मिळाली होती की दोन इसम MD अंमली पदार्थ विक्री करण्याकरता चित्रस्थळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येणार आहे. त्याप्रमाणे आपण ट्रॅप आयोजित केला होता. त्यामध्ये आपण दोन इसमांना ताब्यात घेतलेलं आहे 26 तारखेला. आरोपी नामे मोईन निर्बान, राहणार मीरा रोड ठाणे आणि मोहम्मद नागोरी, राहणार मीरा रोड ठाणे, या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून आपण जवळपास 152.5 वजनाचा MD हा अंमली पदार्थ हस्तगत केलेला आहे. आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध चित्रस्थळ पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आरोपींची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी तो मुद्देमाल कोणाकडून आणलेला आहे, कोणाला विक्री करणार होते, त्यांच्या अजून साथीदार कोण आहेत, याचा संपूर्ण तपास सध्या चालू आहे.
सर, मोडस ऑपरेटिंग कशी होती आणि किती लाखांचा मुद्देमाल आहे हा?
हा जवळपास 25,88,820 रुपये किमतीचा मुद्देमाल आहे, 152.5 MD gram MDचा. यांची मोडस अशी आहे की मोठ्या प्रमाणावर जे विक्रेते आहेत यांना माल सप्लाय करायचा आणि त्या माध्यमातून मग ते सप्लाय केलेला माल खालती ग्राउंड लेवलला तो विक्री केला जाईल, अशा पद्धतीने त्यांचं कामकाज चालू असतं.
काय बाईकच्या माध्यमातून काय सप्लाय करायचे अशी काही माध्यम समोर आली आहे का?
ते सदरची MD विक्री करण्याचं त्यांच्या ताब्यात एक बाईक होती, ती बाईक देखील आपण जप्त केलेली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ.
कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
महाराष्ट्रात राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान प्रभावीपणे राबवल्याबद्दल केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी राज्य शासनाचे आणि तत्कालीन मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कौतुक केले. तसंच या अभियानासाठी केंद्र सरकार महाराष्ट्राला भरघोस आर्थिक मदत देईल असंही आश्वासन दिलं. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत प्रश्नोत्तराच्या तासात नैसर्गिक शेती, कृषी धोरणं आणि शेतकऱ्यांचे प्रश्न जोरदारपणे मांडले. महाराष्ट्रात या अभियानाअंतर्गत 25 लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीत आणण्याचं लक्ष्य ठेवलं होतं. 15,000 ग्रामपंचायती यात सहभागी असून 1 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा अशी शासनाची योजना होती. खासदार नरेश म्हस्के यांनी नैसर्गिक शेतीमुळे शेतमालाच्या उत्पादनात घट होत असल्यानं शेतकऱ्यांना होणारं नुकसान आणि त्यासाठी केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या मदतीच्या योजनांबाबत विचारणा केली. यावर उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी महाराष्ट्र शासनानं हे अभियान यशस्वीपणे राबवल्याचं सांगत राज्यातील शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत दिली जाईल असं आश्वासन दिलं. या मुद्द्यावर अनेक खासदारांनीही समर्थन दर्शवलं. नैसर्गिक शेतीला अधिक बळकटी देण्यासाठी केंद्र सरकार महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात मदत करेल असंही कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलंय. विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनचालकांना चाप बसावा यासाठी ठाणे वाहतूक पोलिसांनी अनोखी शक्कल लढवत टायर किलर बसवले. मात्र आता या टायर किलरने नागरिकांच्या डोक्याचा ताप वाढला असून अनेक ठाणेकर रक्तबंबाळ झाले असल्याची बाब समोर आली आहे. या टायर किलरनं अवघ्या 24 तासात 7 जण गंभीर जखमी झालेत. ही संकल्पना चांगली असली तरी वाहतूक शाखेच्या रोगापेक्षा इलाज भयंकर झालाय. दरम्यान जखमी पादचाऱ्यांना थेट रुग्णालय गाठावं लागत असल्यानं स्टेशन परिसरात बसवण्यात आलेल्या टायर किलरची जागा बदलावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनचालकांना चाप बसवण्यासाठी ठाणे वाहतूक शाखेनं टायर किलर ही नवीन संकल्पना प्रत्यक्षात उतरवली. ठाणे स्टेशन परिसरातील पंजाब नॅशनल बँकेसमोर प्रायोगिक तत्त्वावर रविवारी सायंकाळी पहिला टायर किलर बसवण्यात आला. त्यानंतर नियमांना पायदळी तुडवणाऱ्यांना चांगलाच दणका बसेल असा विश्वास वाहतूक शाखेच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिला. मात्र आता हे टायर किलर जीवघेणे ठरू लागले असल्याचं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. ठाणे स्टेशनमधून बाहेर पडणारी सर्व वाहनं पंजाब नॅशनल बँकेसमोर जातात. मुळात ज्या ठिकाणी टायर किलर लावले आहेत त्या रस्त्यावरून विरुद्ध दिशेनं कोणतंच वाहन जात नाही. असं असताना स्टेशनसारख्या गजबजलेल्या परिसरात टायर किलर लावल्यानं पादचाऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. तसंच रात्री अंधारात हे टायर किलर दिसून येत नसल्यानं धोका देखील वाढलाय. या अपघातात संतोष जाधव आणि जतीन कनोजिया आणि सुगंधा माने या तिघांच्या डाव्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. टायर किलरला असलेले खिळे पायाच्या तळव्यात खोलवर घुसले असून तिघांनाही जोरदार रक्तस्राव झाला. जखमींना तात्काळ रुग्णालयात जाऊन इंजेक्शन्स घ्यावी लागली, तर उर्वरित जखमी झालेल्यांवर उपचार सुरू आहेत. मागील काही महिन्यांपासून ठाणे शहराच्या हवेच्या गुणवत्तेचा निर्देशांक सातत्यानं खालावत होता. मात्र ठाणे महापालिकेच्या प्रभावी उपाययोजनांमुळे आता हवेच्या गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा झाली आहे. सरासरी हवेचा गुणवत्ता निर्देशांक 75 पर्यंत पोहोचला असून 1 फेब्रुवारी रोजी तो 65 इतका नोंदवला गेला. महापालिकेनं हवेच्या गुणवत्तेत सुधारणा करण्यासाठी विविध पातळीवर प्रयत्न केलेत. शहरातील बेकरी, हॉटेल आणि लहान उद्योगांवर प्रदूषण नियंत्रण विभागानं निर्बंध लावले. तसंच बांधकाम क्षेत्रात प्रदूषण रोखण्यासाठी नियमांचं काटेकोर पालन करण्यात कारवाई करण्यात आली. परिणामी 27 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत हवेच्या गुणवत्तेत सकारात्मक बदल दिसून आला. रस्त्यांची स्वच्छता, धुळीचं प्रमाण कमी करण्यासाठी नियमित पाणी मारणं आणि वृक्षारोपणासह इतर उपाययोजनांमुळे हवा शुद्ध होण्यास मदत झाली. 29 जानेवारी रोजी हवेचा निर्देशांक 44 इतका नोंदवला गेला, जो पूर्वीच्या 130 ते 113च्या तुलनेत लक्षणीय सुधारलाय. महापालिकेनं नागरिकांना प्रदूषण रोखण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. वाहतुकीचे नियम पाळणे, अनावश्यक कचरा जाळणे टाळणे आणि हरित उपक्रमांना पाठिंबा देणं आवश्यक आहे. स्वच्छ आणि निरोगी ठाण्यासाठी प्रशासन आणि नागरिकांनी एकत्रितपणे प्रयत्न करावेत असं आवाहन देखील करण्यात आलंय.
महायुतीच्या सत्ता समीकरणात ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मित्रपक्षांना द्यावं लागेल अशा जिल्ह्यातही आता भाजपनं विशेष लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. भाजपचा पालकमंत्री नसलेल्या तब्बल 15 जिल्ह्यात भाजपचे मंत्री संपर्कमंत्री म्हणून काम करणार आहेत. यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यातही भाजपनं संपर्कमंत्री नेमले आहेत. सरकार आणि संघटनेत समन्वयासाठी या विशेष नेमणुका करण्यात येत असल्याचं भाजपकडून सांगण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात भाजपनं आपले मंत्री गणेश नाईक यांच्याकडे संपर्क मंत्रीपद सोपवले. मुंबई शहर जिल्ह्यात मंगलप्रभात लोढा हे संपर्क मंत्री असतील. अजित पवार पालकमंत्री असलेल्या बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे यांना संपर्कमंत्री बनवण्यात आलं आहे. पुणे जिल्हा संपर्कमंत्री पदाची जबाबदारी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. सायबर क्राईम करून कोट्यवधी रुपयांचा मलिदा मिळत असल्यानं आता गुन्हेगार नवनवीन युक्त्या शोधून नागरिकांची फसवणूक करतायत. याबाबत सतर्क राहण्याचं शासनाकडून सांगितलं जात असताना घरात एकट्या दुकट्या राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी सायबर क्राईमबाबत जागरूक राहावं यासाठी कोपरी पोलिसांनी विधायक उपक्रम राबवलाय. ज्येष्ठ नागरिकांच्या घरी जाऊन सायबर क्राईम गुन्हे कसे होतात आणि यापासून आपली फसवणूक होणार नाही या संदर्भात पोलीस प्रबोधन करत आहेत. एकट्या दुकट्या ज्येष्ठ नागरिकांच्या घरात घुसून लुबाडण्याच्या घटना घडत असताना ज्येष्ठ नागरिकांना सायबर क्राईमचा फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सायबर क्राईमपासून ज्येष्ठ नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी त्यांना सायबर जागरूकता वाढवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोपरी पोलिसांनी स्वतःच्या हद्दीत एकटे दुकटे राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना सायबर गुन्हे कसे घडतात याविषयी जनजागृतीपर माहिती देण्याचं काम सुरू केलं असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत विश्वकार यांनी दिली आहे. तरुणांप्रमाणे ज्येष्ठांना सोशल मीडियाची भुरळ पडली आहे. दिवसागणिक इंटरनेटवर नवनवीन माहिती उपलब्ध होते. त्यामुळे ही माहिती आत्मसात करण्याचा प्रयत्न काही ज्येष्ठ नागरिक उत्सुकतेपोटी करत असतात. मात्र ही उत्सुकता एखाद्या सायबर गुन्ह्याच्या पाशात अडकण्याची शक्यता असते. फसवणूक करणारे गुन्हेगार भावनिक डावपेच वापरतात. एखाद्या प्रिय व्यक्तीला धोका असल्याचं भासवणं आदींच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना लुबाडण्याचाही धोका असतो.